नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून राज्याचे वातावरण बदलून गेले आहे. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला न्यायालयाने 15 दिवसाची कोठडी सुनावली आहे. याबाबत आता एक मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून आक्रमक भूमिका घेतली आहे. जरी या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याला अटक झाली असली तरी अजूनही 3 आरोपी फरार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर या आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळला नाही तर मराठा रस्त्यावर येतील, असा गंभीर इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. पुढे ते म्हणाले की येत्या काही दिवसात मंत्री धनंजय मुंडे यांचा या हत्या प्रकरणात सहभाग आहे की नाही हे समोर येईलच. या प्रकरणात मंत्री असो की आमदार असो की आणखी कोणी, कोणालाही सोडायचे नाही. आता चौकशी सुरू झाली आहे. काही आरोपी फरार आहेत, त्यांचे CDR घेतले जातील. कॉल डिटेल्सवरून सगळे समोर येईल. कोणी खंडणी मागितली, कोणी मागायला लावली, कोणी फोन करायला लावले, आरोपींना सांभाळत कोण होते, सगळे चौकशीतून पुढे येईल. या प्रकरणातील आरोपींना मोक्का लागणार आहे. 302चा गुन्हा लावला जाऊ शकतो. जर सरकारने असे केले नाही तर आम्ही राज्य बंद पाडणार, असे जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.